काय करताय तुम्ही?
आम्ही फुलं नीट करतो हातग्याची. हां.
हादग्याची फुलं कधी येतात?
झाडाला.
कधी?
कधी येतात? कुठल्या कुठल्या महिन्यात, कुठल्या ऋतूत?
हा. दिवाळीच्या. हे कोणचं आहे?
हे नोव्हेंबर चाललाय.
हां, नोव्हेंबरमध्ये येत्यात. हां.
एकच महिना का?
हां.
थंडीच्या सुरुवातीला.
हां.
वर्षभरात कधी असं?
वर्षभर ते एकदाच.
हम्म.
एकदा.
फक्त थंडीच्या दिवसांच्या आधी का?
हां.
कशाचं फुल आहे?
हां, कोणची हात घ्यायची.
कशाची फुलं आहे तर? हम्म.
प्रश्न विचारता हे काय आहे?
हां, हे नाही काढलं का नाही, हे हे नाही काढलं कडू लागतं.
हां. बाकीचं सगळं घेतलं तरी चालतंय ना?
हे सगळं घ्यायचं, तेवढंच काढायचं.
हे कापायचं का मिक्सरमधून काढायचं शिजवायच्या अगोदर?
हो, ते असलं एवढं काढून टाकायचं आणि पुन्हा आणि अशी ही कापायची इथनं.
कापायचं नाही का त्याला? तर मग ते राहू दे.
मग ना इथनं कापायचं म्हणलं,
ते राहू दे.
हां, बस राहू दे, नको करू दे.
इथनं कापायचं.
ठुलं काय त्यात?
सांग की समजवून
काय
कसं काढायचं, काय काढायचं?
काय करते
हे काय असं कोंबडा काढायचा मधला, हे सगळं मुंडकं हां, हे असं तुकडं करायचं.
तिने हम्म.
हे असं. हा कोंबडा महत्वाचा आहे.
काय महत्वाचं
काढायचा.
हा,
हम्म.
असं तुकडं करायचं पुन्हा. फक्त काही सुद्धा काढायचं नाही, असं एवढं फक्त काढायचं लांबतं. आता ही फुलं चांगली बरीच दिवस राहतात, चांगली महिनाक्षी येत्यात, पडत्यात, पुन्हा कळ्या लागत्यात, असं होतं.
हम्म.
मग ते कळ्या फुलतात ना हे आपण,
ते बघ कसं तोडती पार चोरडा करून टाकली.
मग हे असं चुराडच करावं लागतं करायला. हां,
चुराडा केला तरी चालतो, नाही केला तरी.
चल न पण ती आता ही काढल्यावर जास्त फुलं येतात, कळ्या लागतात ना काढल्यावर.
हम्म.
मग ही जी मध्ये राहतं का नाही, आपण काढत नाही, मग त्याची शेंग येते.
हम्म. काय ते?
शेंग त्याला मधल्या ह्या कुठे गेलं?
होय.
हां, ह्यो ही शेंग भारी लागते कालवण तर लय चविष्ट लागते.
हम्म. होय का?
शेंगा बी लय लांबत्या येतात. अशा तुम्ही शेंगा लांबक्या घेता का, तसल्या शेंगा येतात ह्याला, लय चव लागते भारी पण.
काढायलाच येत नाही. पहिले होतं का आबा आपल्या हिरीच्या तुकड्यात नव्हतं होय रे?
शेंगीच भाजी हात घ्या शेंगाची.
किती होतंय हात घ्या त्या हिरीच्या तुकड्यात, त्या खडपानावर झाडं असली बुडं झालती त्याची. आणि रोज सकाळपारी गेलं का नाही पाठीवर गावायची पडले अशी उमललेले. तेव्हा पोपटं बी लय होती, आता पोपटं राहिलेत का?
हम्म.
असायची फक्त पाडायची ना ती.
हां हां, पोपटासारखंच आहे ना ते. ते कसं करते असं होतं.
ओ आई, हातग्याच्या फुलांची भाजी तुम्हीच करा, शूटिंग करायची.
राजवीर, ए राजवीर, ओके, ही पाणी त्या पातेल्यात होता ना, कळशी नदीची भरून आण त्यांच्यात.
मला इथनं लय किड येतो छोटं छोटं.
त्या पातेल्यात होत. खाली वाकून उडान पाणी. आणि मला ते थोडं होत चहाला. ओ त्या गलासात दे. चावीचे भरून आण. बस बस, लय झालं.
भाजीच करायची का शूटिंग?
हम्म.
मग आहे ना करायला.